चला तर मंडळी, आज पाहूया एकदम रुचकर व पौष्टिक असा पदार्थ, शरीरासाठी सुद्धा फायदेशीर असा असणारा, रुचकर, चव तोंडाला चव येणारा, कधी मग स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी, चटपटीत खाण्यासाठी तुम्हाला कधी बनवायचे असेल तर नक्कीच अशा पद्धतीने ही रेसिपी ट्राय करा. एकदम नवीच आहे, कारण की मी पहिल्यांदाच बनवित आहे, पण खूप छानपैकी झालते. मला तर अजून ह्याच्या अगोदर बुना लसूण म्हणजे हे माहीतच नव्हतं. म्हणजे काय झाले की मिस्टर महिना झालं सांगतात की बुना लसूण बनव, आपल्याला बुना लसूण बनव. मला हे कळतच नव्हतं बुना लसूण म्हणजे कसला. भाजीत तर आम्ही लसणाचा वापर पुरेपूर करतो, कारण की तो लसूण आलं हे शरीरासाठी खूप फायदेशीर असल्यामुळे लसणाचा वापर आमच्या जेवणामध्ये म्हणजे स्वयंपाकामध्ये असतोच. पण बुना लसूण काय हा प्रकारच मला आज माहीत झाला. म्हणजे ते महिना झालं सांगत होते की बुना लसूण बनव, आपल्याला हॉटेलमध्ये खूप छान डिश भेटते बुना लसूणची. पण मला मी कधी खाल्ले नव्हते व कधी बनवले नव्हते. मग काय केलं, यूट्यूबला सर्च केलं, बुना लसूणची रेसिपी पाहिले, फायदे पाहिले. मग काय तर घेतला गावरान लसूण. हा आमच्या बांधकऱ्यांनी शेतात मधला गावरान लसूण दिला आहे, बाकीचा भरपूर दिला आहे. पण हा मी बुना लसूण बनवण्यासाठी पाच सहा कुड्या घेतल्या, कारण की पहिल्यांदाच ट्राय करत होते म्हणून थोडीशी दागदुखही होती. पण अजूनपर्यंत मी ही रेसिपी पाहिली नव्हती व खाल्ली नव्हती व केलीही नव्हती. त्याच्यासाठी मी आज अशा पद्धतीने बुना लसूण बनवणार आहे. खूप छान, तुम्हाला ख-, खोटं नाही सांगत, मी आज पहिल्यांदाच ट्राय केले, पण खूप छानपैकी ही रेसिपी सक्सेसफुल झाली आहे. त्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, क-, कुड्या घेतल्या, त्या अशा अर्धवट सोलायच्या, पूर्ण त्याचे, अ, शेंडे व बुडके काढायचे नाही. अ, ह्याच्यात खूप छान चव लागते. पूर्ण लसूण आपल्याला सोलून काढायचा नाही. अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला लसूण सोलून घ्यायचा आहे व हा ठेचायचा आहे. तो तोही जास्त ठेचायचा नाही. व्हिडिओमध्ये पहा तुम्ही पुढे नक्कीच तुम्हाला समजेल. खूप फायदेशीर आहे बुना लसूण, कारण की मिस्टर मला महिना झाला सांगत होते हृदयासाठी, कोलेस्ट्रॉलसाठी, रक्त पातळ होण्यासाठी बुना लसूण खूप फायदेशीर असतो. व आज मी त्याचा व्हिडिओ पाहून मी केलाच तो लसणाचा हा ही रेसिपी. त्यासाठी काय हा आपला खलबत्ता केला मी धुवून रेडी. मग येथे लसणाच्या पाकळ्या सोललेल्या, कोथिंबीर, लिंबू व कढीपत्ता ह्याचा वापर करून मी बुना लसूण बनवणार आहे. काय काय फक्त मीठ व मिरची घालूनच, म्हणजे लाल तिखट घालूनच हा लसूण बुना लसूण बनवतात, पण मी थोडेसे ह्याच्यात एक्स्ट्रा ॲड केले ते त्याच्यामुळे चव अगदी दुप्पटच झाली. त्यासाठी अशा पद्धतीने मी लसूण ठेचायला घेतला. जास्तही आपल्याला बारीक करायचा नाही, फक्त ठोंब्याखाली थोडासा ठेचून घेतला म्हणजे तो आतमध्ये तळला जातो व क्रिस्पी होतो. एकदम कमी तेलामध्ये मी ही रेसिपी ट्राय केली, पण खूप छान झाली. लिंबाच्या आंबट आंबटपणामुळे ह्या लसणाला खूप छान चव आलती. अशा पद्धतीने थोडासा मी लसूण टेचून घेतला, कारण की जास्तही टेचायचा नाही, आपल्याला एकदम पेस्ट बनवायची नाही, फक्त अशा पद्धतीनेच हा लसूण टेचून घ्यायचा. शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही कधीतरी महिन्यातनं एकदा किंवा दोनदा असा बुना लसूण खा. ज्या ज्या आजारपणामुळे काय काहींना चव तोंडाला नसेल किंवा सर्दी खोकला झाला तरी हा लसूण खाल्ला तरी फायदेशीर आहे. मग काही घेतलं तवा, त्याच्यावरती घातले तेल. नंतर हा आपल्याला ठेचलेला आबडधोबड ठेचलेला लसूण त्याच्यामध्ये ॲड केला. एका आकड्यामध्येच म्हणजे तेलाचे पळीमध्येच मी हा लसूण एकदम कडक केला. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने बुना लसूण बनवला होता. एकदम छानपैकी कुरकुरीत खाण्यासाठी आपला बुना लसूण तयार झाला. नंतर त्याच्यात मी तळल्यानंतर कढीपत्ताही त्याच्यात घातला, म्हणजे तोही एकदम कडक कुरकुरीत झालता. आपल्याला ह्याच्यात कच्चे कच्चेपणा राहून द्यायचा नाही, म्हणून पूर्ण तळून कडक करायचे आहे. तुम्ही हे कढईमध्ये जास्त तेल घालूनही तळून घेऊ शकता भज्यासारखे, पण मी इथं तव्यावरती छानपैकी ही रेसिपी ट्राय केली व पहिल्यांदाच करून ती खूप छानपैकी सक्सेसही झाली. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बुना लसूण बनवा. हे बुना लसूण मला तर ह्याच्या अगोदर माहीतही नव्हता, पण माझ्या मिस्टरांनी सांगितले की बुना लसूण शरीरासाठी खूप फायदेशीर असतो, म्हणून काही मी आज करायचे मनावरती घेतले. हृदयासाठी एकदम फायदेशीर ठरला जाणारा लसूण, कच्चा लसूणही खा खाल्ला जातो व अशा पद्धतीने बुना लसूणही खाल्ला जातो. पण आम्ही भाज्यांमध्येही खूप जास्त प्रमाणात लसणाचा वापर करतो, त्याच्यामुळे भाज्यांनाही चव येते व शरीरासाठीही तो खूप फायदेशीर असतो. अशा पूर्ण फायदेशीर अशी रेसिपी मी तुमच्याकडे शेअर केली आहे. नक्कीच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा, क छोटीशी कमेंटही टाका व तुमच्याकडे काही अजून माहिती असेल तेही मला सांगा, म्हणजे मी पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ती इतरांबरोबरही शेअर करेल. त्यासाठी पहा, मी क लो फ्लेमवरतीच अशा पद्धतीने लसूण तळायला सुरुवात केली. पाच मिनटातच, अवघ्या पाच मिनटात ही रेसिपी तयार होते. जास्त कष्टही नाहीत किंवा जास्त भांडेही ह्याच्यात घासण्यासाठी पडत नाही. कमी वेळात व कमी साहित्यामध्ये ही रेसिपी शरीरासाठी फायदेशीर असणारी रेसिपी तयार होते. पाच मिनटामध्ये आपला लसूण एकदम कडक झाला व एक पळीभरच तेल मी ह्याच्यात वापरले, पण कित काय सांगू, एकदम छानपैकी हे लसणाची, मला तर ह्याचे नाव फक्त बुना लसूणच माहिती आहे, कारण की मिस्टरांनी हेच सांगितले व यूट्यूबलाही मी हे सर्च केल्यानंतर हेच नाव आले. का अजून तुमच्याकडे ह्या रेसिपीला काय वेगळे नाव असतील तेही मला सांगा. कढीपत्ता त्याच्यात टाकल्यावरती तोही कडक व्हायला सुरुवात झाली, कारण की एवढ्या तेलामध्ये तळले की लसणाने तेल सोडले व बाकीचे तेलामध्येच मी लसूण व कोथिंबीरही घातली. कोथिंबीरही शरीरासाठी फायदेशीर असते व कढीपत्ताही. आमच्या भाजीमध्ये कोथिंबीर, कढीपत्ता व लसणाचा प्रत्येक भाजीमध्ये वापर असतो, त्याच्यामुळे आमचे शरीर एकदम सुदृढ व निरोगी आहे. नंतर दोन मिनटं मी लसणामध्येच कढीपत्ता तळला, तोही एकदम कुरकुरीत व कडक झालता. त्याच्यातच नंतर मी कोथिंबीर घातली, तीही कर कडक करून घ्यायची होती. आपल्याला ह्याच्यात कच्चे ठेवायचे नव्हते किंवा क कच्चा लसूणही जास्त ठेवायचा नव्हता, तळून घ्यायचा होता. म्हणजे तो ॲसिडिटी होऊ शकत नाही किंवा छातीत जळजळही होऊ शकत नाही, कारण की जास्त लसूण खाल्ला की छातीत जळजळ होते. म्हणून आपल्याला पूर्ण कडक करून लसूण घ्यायचा आहे व तो कशा प्रकारे खायचा तेही सांगणार आहे. नंतर मी ह्याच्यात कोथिंबीर घातली व कोथिंबीर कडक करून घेतली. तोपर्यंत मीठ व मिरची मी ह्याच्यात घातली नाही. नंतर थोडासा लिंबाचा छिडकाव केला. लिंबामुळे ह्या बुना लसणाला खूप छानपैकी चव आलती, एकदम टेस्टी असा आपला लसूण तयार झालता. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मा माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. नंतर मी ह्याच्यात लाल तिखट घातले व चवीनुसार मीठ घातले, लिंबू पिळले व छानपैकी आपली रेसिपी तयार झाली बुना लसणाची. एकदम हृदयासाठी तर एकदम फायदेशीर आहे. तुमच्या घरात कुणाला ब्लॉकेज झाली असतील किंवा हार्टचे काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच तुम्ही त्या पेशंटला हे लसणाचे रेसिपी ट्राय करून पहा. एकदम शरीरासाठी व रक्त प्र आपले पातळ होण्यासाठी, प रक्तप्रवाह सुरळीत राहण्यासाठी हे लसणाची रेसिपी नक्कीच ट्राय करा व इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की लसणाचे फायदे काय काय आहेत व लसूण खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये काय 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 घटक आपल्याला शरीरासाठी पूरक आहेत. फक्त तीन चार इंग्रेडियंट्समध्येच मी ही रेसिपी ट्राय केली व पहिल्यांदाच केली ती, पण एकदम छानपैकी झाली. नक्कीच माझ्या व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.